महाविकास आघाडी एकत्रपणे विधानसभा निवडणूक लढवणार वर्षा गायकवाड माझी मंत्री तथा खासदार वर्षा गायकवाड या नांदेड दौऱ्यावरती आल्या असून त्यांची प्रतिक्रिया घेतल्या असता त्या म्हणाल्या की आम्ही लोकसभेच्या निवडणुका महाविकास आघाडीनं एकत्र लढला आहे आणि येणाऱ्या विधानसभा देखील आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढू नाना पटोले यांनी तरी स्वबळाचा नारा दिला असेल तरी पक्षश्रेष्ठी चर्चा करून महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढण्याचा आम्ही प्रयत्न विधानसभेची कायदा बिलकुल तुम्ही जर बघितलं असेल तर यावेळच्या सर्वत्रिक लोकसभेच्या इलेक्शन मध्ये काँग्रेस पक्षाला बरोबरच महाविकास आघाडीला पण चांगल्या सीट त्या ठिकाणी मिळालेल्या आणि म्हणून येणारी विधानसभा ही आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे कारण जनतेने जो विश्वास आमच्यावरती दाखवलेला आहे जनतेने जो आम्हाला आशीर्वाद दिला आहे त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये आम्हाला काम करावे लागतील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही लढाई आम्ही जी लढत होतो ती संविधानाच्या रक्षणार्थ लोकशाहीच्या जे आहे ते जपणीसाठीच आम्ही त्या ठिकाणी काम करत होतो मूलभूत मुद्द्याला आम्ही हात घातला जसं शेतकऱ्याला मिनिमम वेज मिळालं पाहिजे त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बेरोजगारीचा होता महागाईचा मुद्दा आम्ही त्या ठिकाणी उचलला महिला सन्मानाचा मुद्दा उचलला आज तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की महत्त्वाचे मुद्दे आता नीटचा मुद्दा चालू आहे आता पेरणी चालू आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करून सारासारपणे येणाऱ्या काळामध्ये आम्ही आमचं जे आहे ते पत्रक तयार करून त्या ठिकाणी येऊ आणि आम्ही जनतेला आवाहन करू की ज्या तऱ्हेने आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र सरकारमध्ये जो कारभार चाललेला आहे आणि त्यांच्या की त्या मतभेदामुळे ज्या तर लोकांच्या कामाकडे लक्ष द्यायला पाहिजे ते न देता स्वतःच्या तिन्ही पार्टीच्या एकमेकाशी जे आहे ते तगडातगडा घालून ते पाडण्याचा प्रयत्न करत आहेत त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की जनतेने जो आम्हाला विश्वास लोकसभेच्या इलेक्शनला दिला तो येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनला पण आम्हाला देतील आणि आम्हाला भरभरून आशीर्वाद देतील आणि निवडून देतील शिवसेनेकडून उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून संपूर्ण म्हणजे जे विधानसभा मतदारसंघ आहे तिथलं तिथे स्वतंत्रपणे चाचपणी सुरू आहे आणि नाना पटोले प्रणाले की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवरती आमची पण चाचपणी सुरू आहे मग आघाडी राहील का नाही मला जी माझी मै मा, मा मी मागच्या चार पाच दिवसापूर्वी त्यांना भेटले होते मध्येच परवासुद्धा त्यांना आदित्यजींना त्यांचा जन्मदिवस होते भेटले होते आणि मला एक गोष्ट सांगायची की आमची जी चर्चा झाली बिलकुल माझ त्या दिवशी मी प्रि प्रियांका चतुर्वेदीजींचं सुद्धा मी त्या ठिकाणी बाईट ऐकली पण त्यांनी हेच सांगितलं की आम्ही सर्वांना सांगतोय की येणाऱ्या काळात पण महाविकास आघाडीचं एकत्र लढण्याचा आमचा सगळ्यांचा विचार आहे कारण जितकं माझं बोलणं झालं आहे सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांशी माझं दोनदा भेट झाली आदित्य आदित्यभावांशी माझी एकदा भेट झाली आणि आमच्या ज्या चर्चेअंतर्गत या अंतर्गत जी आमची चर्चा झाली त्याच्या अंतर्गत महाविकास आघाडी म्हणून एक दिलाने एक मानाने आम्ही लढण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला मी सांगते आता आमच्याकडे जे आहे ते पदव्युद्धाचं इलेक्शन सुरू आहे ते झाल्यानंतर आम्ही बसू आणि त्या संदर्भामधला टिक तिकीट डिस्ट्रीब्युशन संदर्भामधल्या चर्चा करू त्यामुळे आमच्यामधला कुठलाही तऱ्हेचा मनभेद किंवा त्या तऱ्हेचं कुठलंही वातावरण नाही आहे मला पूर्ण खात्री आहे की आम्ही सगळेजण एकत्र लढणार आहोत महाविकास आघाडीची बैठक होती मुंबईमध्ये तुम्ही पण नाहीत जेवढीवर नाहीत आणि नाना पडोले पण कोण राहणार उपस्थित कधी बैठक आहे चालू झाला अच्छा मला माहित नाही ती बैठक होती कारण याचं कारण असं की माझ्या घरचं लग्न आहे माझ्या धीराच्या मुलीचं लग्न आहे त्यामुळे मी गावी आलेली आहे पण असं काही नाही जसं मी तुम्हाला सांगितलं की परवाच मी मातोश्रीवर होते आम्ही एकत्र बसून दीड तास चर्चा केलेली आणि आमचं एकदम चांगलं कम्युनिकेशन आहे कारण आमच्यामध्ये कुठल्याही तऱ्हेचं मतभेद होण्याचा प्रश्नच नाही कारण एक दिलाने एक आम्ही ज्या तऱ्हेने काम केलं तुम्हाला मी सांगते यावेळेचं जे इलेक्शन लढलं ना ते मी खरं तर महाविकास आघाडीच्या सगळं कार्यकर्त्यांना धन्यवाद देऊ शकते डीआलाच्या कार्यकर्त्यांना तुम्ही बघितला नाही पण एवढ्या मोठ्या त्या ठिकाणी टेम्परेचर असताना सुद्धा आम्ही दुपारी रॅली काढायचो आणि जेवढ्या काँग्रेसचे कार्यकर्ते हरिलीने काम करायचे तेवढंच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसेनेचे कार्यकर्ते एन सी पीचे कार्यकर्ते शरद पवार साहेबांचे आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते काम करायचे समाजवादीचे त्यामुळे आमच्यामध्ये जी एकता झालेली आहे ना ते मला वाटतं आता पत्रकारांनी भले जरी चर्चा जरी सुरू केलेली असेल तरी ते आमच्यामधली एकता तुटू शकत नाही आम्ही विधानसभा एकत्र लढणार याची मला पूर्ण खात्री अशोक चव्हाण अशोक चव्हाण एका भाजपमध्ये गेले नांदेड पहिल्यांदा त्याच्यानंतर तुम्ही काय स्थिती मला खूप आनंद वाटला की इथल्या जनतेने दाखवलं की नेते जरी गेले तरी जनता कोणाबरोबर असते जनता ही विचारांबरोबर असते जनता ही सगळं जाणतिक की काही लोकांवर राजकीय दबाव असतात काही सरकारी यंत्रणेचा दबाव असतात काही लोकांना पैशाची आमिष दाखवली जातात काही लोकांना आपल्याला माहिती आहे की सत्तेसाठी जातात प्रत्येक आपापल्या स्वार्थासाठी जात असतो परंतु जनता जी असते ही सत्यासाठी आणि त्यासाठी लोकशाहीसाठी असते म्हणून जनतेने जे उत्तर आहे ते उत्तर त्यांना दिलं की जनतेने जनतेने उत्तर हेच दिलं की आम्ही संविधानाबरोबर आणि याच्याबरोबर राहणार तुम्ही जरी किती पक्ष बदलले तरी जनता काय पक्ष बदलत नसते ज्या व्यक्तीला आणि हे आता मला हे इलेक्शनच्या माध्यमातून लोकप्रतिनिधीनं पण एक गोष्ट कळलेली आहे आणि ती गोष्ट लोकप्रतिनिधींना ही ले ले की तुम्ही जरी पक्ष बदलले तर तुम्हाला लोक स्वीकारतील असं नाही आहे लोकांना जे स्वीकारायचं तेच लोक स्वीकारणार आणि लोकांनी तुम्हाला निवडून दिले कारण तुम्ही त्या विचारधारेशी विचारबद्ध राहाल आणि पक्षाशी एकनिष्ठ राहाल पण दुर्दैवाने आज ज्या तऱ्हेचं एक वातावरण आहे ह्याला कुठे ना कुठे मोदी आणि शाह हे, हे जिम्मेदार आहेत मला असं वाटतं आणि यांनी ह्या देशामध्ये आणि राज्यामध्ये जे वातावरण केले जे कळू शकते मी सांगितलं की कुठल्याही यंत्रणेचा वापर करायचा आणि विरोधकांना विरोधा पक्षामध्ये राहू द्यायचं ना ही ते ना ते जी भूमिका आहे ना ही लोकांनी मोडीत काढली लोकांनी आता त्यांना त्या ठिकाणी त्यांची भाजपमध्ये तर नांदेडची पण सीट पडली हिंगोलीची पडली लातूरची पडली लोकांचे धन्यवाद कार्यकर्त्यांचे धन्यवाद त्यांनी जाऊ का परत तुझ्या पक्षात नाही आम्ही जर माझा सकाळी सकाळी बाईट मध्ये सांगितले कांदा सौक्यभर जिथे आहात तिथे सौक्याने राहावा पूर्ण देते राहावा आता मला वाटतं की आम्ही आमचं सांगितलेलं आहे की आम्ही आता नवीन कार्यकर्त्यांना घेऊन काम करतोय आणि नवीन कार्यकर्ते या ठिकाणी उदयास येत आहे सांगलीची जागेबद्दल खूप जणांना पोटात दुखू लागलं असं काल विश्वजित कदम म्हणालेले आहेत महाविकास आघाडीमध्ये या वक्तव्यामुळे आलबेल वाटत नाहीये ते व्यक्ती वाक्य जे आहे ना ते वक्तव्य ते विश्वजित कदमांचे त्यामुळे त्यांना त्याबद्दल बदल बुडू शकतात असं आहे की प्रत्येक पक्षामधल्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटते की मला तिकीट मिळालं पाहिजे मलासुद्धा वाटत होतं की मला एका एका जिल्ह्यामधून तिकीट मिळायला पाहिजे ज्या जिल्ह्यामध्ये मी आमदार होते पक्षाने जो निर्णय घेतात तो पक्षाचा निर्णय सर्वोत्तोपरी मानून आम्ही जिथे तिकीट दिलं तिथे लढलेलो आहे आम्ही पक्षाशी एकनिष्ठ कार्य करतो त्यामुळे प्रत्येकाची वैयक्तिक मतं असतात त्यामुळे त्यांच्या मताचा मी सन्मान करते अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशामुळे माझा बरोबर झाला असेल नाही मला वाटतं आप त्यांचा मधला अंतर्गत मला सकाळी हा प्रश्न विचारलाय कारण त्यावेळी मी त्यावेळी पण सांगितलं की हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे आणि भाजपाच्या प्रवक्त्या त्याच्या संदर्भामध्ये उत्तर देतील आणि तो आरोप त्यांनी त्यांच्यावरती केलाय त्यामुळे मला वाटतं की देशाचे पंतप्रधान त्या संदर्भात बोलतील